महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे आणि पवार हे दोन ब्रँड म्हणजे प्रभाव, इतिहास आणि नेतृत्व यांचे प्रतीक मानले जातात. पण हे ब्रँड कितीही लोकप्रिय असले तरी त्यांना एक मर्यादा नेहमीच भेडसावत आली आहे, संख्यात्मक मर्यादा. आज या दोन्ही ब्रँडपैकी कोणताही स्वतंत्र बहुमताच्या जवळ गेल्याचं उदाहरण इतिहासात फारसं सापडत नाही. shivsena भाजप युती असो किंवा राष्ट्रवादी congress युती, या दोन्ही समीकरणात हे ब्रँड त्यांच्या बळावर नाही तर इतर पक्षाच्या आधारावर सत्तेच्या जवळ गेले आहेत. म्हणजेच यांना एक मर्यादा आहे जी केवळ जनाधारावर नाही तर संघटनात्मक कमकुवतपणावर आधारित आहे. ते कसं पाहूयात. नमस्कार, मी दिव्या, तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. uddhav thackeray आणि Raj Thackeray हे एकत्र येताच शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आठवण करून दिलं, बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या प्रभावी नेत्याच्या काळातही shivsena सत्तर ते पंच्याहत्तर आमदारांपलीकडे जात नव्हती. हा मुद्दा उचलून धरण्यात काही तथ्य आहे, पण त्यामागचं सत्य अधिक गुंतागुंतीचं आहे. कारण त्या काळातही भाजप आणि shivsena दोघी मिळून बाळासाहेब ठाकरे ब्रँडचा लाभ घेत होते. भाजप महाराष्ट्रात फारसा रुजलेला नव्हता, तेव्हा संघ परिवाराने शिवसेनेच्या माध्यमातून आपला पाय रोवला. त्यामुळे शिवसेनेने बाळासाहेबांचं संपूर्ण प्रभावशाली नेतृत्व केवळ आपल्या पक्षासाठी वापरलं नाही, त्याचा भाग भाजपला देखील मिळत राहिला. म्हणजेच ब्रँडचा प्रभाव विभागला गेला आणि त्यामुळे संख्यात्मक मर्यादा कायम राहिली. दुसऱ्या बाजूला sharad pawar यांचा ब्रँड पश्चिम महाराष्ट्रात प्रभावशाली राहिला असला तरी ते राष्ट्रीय स्तरावर किंवा राज्यातील इतर भागात फारसा विस्तारला नाही. अजित पवारांनी एकदा थेटपणे कबूल केलं की आपण पवार साहेबांना पंतप्रधान बनवायला निघालो होतो, पण खासदार निवडून येत नव्हते. ही कबुली स्पष्ट करते की ब्रँडची ताकद केवळ भावना आणि श्रद्धेवर चालत नाही, ती संख्या आणि संघटनावर टिकते. पवारांनीही त्यांच्या राजकीय प्रवासात काँग्रेसची फारकत घेऊन स्वतंत्र राष्ट्रवादी स्थापन केली, पण त्या नव्या पक्षानेही संख्येचा अडसर ओलांडलेला नाही. कारण पवारांचे राजकारण हे तडजोडीचे, जुगाडाचे आणि सत्तेच्या समीकरणावर आधारित राहिले. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली सशक्त संघटना उभी राहू शकली नाही. अलीकडे ठाकरे आणि पवार गट पुन्हा एकत्र येऊ पाहत आहेत. त्यामागे मराठी अस्मिता, हिंदी सक्तीचा विरोध, राज्यावरील अन्याय असे विविध विषय आहेत. पण या सगळ्या गोष्टी केवळ एका इव्हेंटपुरत्या असतील तर त्या स्थायी राजकीय युती घडू शकत नाही. खरा परिवर्तनशील राजकीय ब्रँड उभा करायचा असेल तर त्यामागे मजबूत संघटना आणि स्वतःचा स्वतंत्र विचारधारा असावी लागते. कोणीतरी नेता एकदाच एखादा विषय उचलतो, बाकीचे त्यावर प्रतिक्रिया देतात, ही फूस लावण्याची पद्धत असून उपयोग नाही. त्यामुळे बळकट पक्ष उभा राहत नाही, केवळ चर्चेचे केंद्रबिंदू निर्माण होतात. आज देशात भाजप एक प्रबळ राजकीय शक्ती बनला आहे. त्यामागचं गमक म्हणजे व्यक्तीपेक्षा संघटनेचा ब्रँड अधिक महत्त्वाचा मानणं.
भाजपने अनेक काळात अनेक नेते पाहिले, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, नरेंद्र मोदी, पण ब्रँड भाजपचाच राहिला, कारण हा पक्ष संघ या मजबूत रचना आणि विचारधारेतून तयार झाला होता. ठाकरे आणि पवार या दोघांनीही आपल्या राजकीय ब्रँडला फारसा संस्थात्मक आधार दिला नाही. त्यांनी स्वतःचाच प्रभाव वापरला, कार्यकर्त्यांपेक्षा व्यक्तिमत्वाच्या भोवती पक्ष फिरवला. त्यामुळे आज त्यांच्या ब्रँडची वाढ संख्यात्मक मर्यादेत अडकलेली आहे. uddhav thackeray किंवा Raj Thackeray यांच्या नेतृत्वात शिवसेनेचा एक भाग अजूनही भावनिक मराठी अस्मिता आणि नेतृत्वाला प्रामाणिकपणे जोडलेला आहे. त्यामुळे जर ठाकरेंनी संघटनात्मक बांधणीवर लक्ष केंद्रित केलं तर त्यांनी स्वतःचा ब्रँड भाजपसारखा नव्हे तर एक वेगळी कार्यसंस्कृती तयार करून विस्तारता येईल. त्यांच्या राजकारणात पवारांच्या तुलनेत जुगाडाचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे पद्धतशीर विचार, दीर्घकालीन योजना आणि चळवळीसारख्या संघटना उभी करण्यासाठी ठाकरे ब्रँडकडे अधिक संधी आहे. दुसऱ्या बाजूला पवारांच्या कार्यशैलीत सतत सत्तेच्या समीकरणाचे गणित अधिक महत्त्वाचं राहील. त्यामुळे त्यांच्या पक्षाला स्वतंत्रपणे उभं राहणं कठीण गेलं, ज्यामुळे जुगाडाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे संघटना हा पर्याय नाकारला जातो. जर पवार ब्रँडला यापुढे वाढवायचं असेल तर त्यांच्या पुढच्या पिढीला rohit pawar, supriya sule यांच्यासारख्या नेत्यांना नव्या विचारसरणीवर आधारलेली संघटना उभी करावी लागेल. ती जुनी जुगाडू शैली मागे टाकावी लागेल. हे शक्य आहे, पण त्यासाठी राजकीय आत्मचिंतन आवश्यक आहे. ठाकरे आणि पवार हे ब्रँड केवळ एकत्र येऊन किंवा निवडणूकपूर्व युती करून आपलं भविष्य निश्चित करू शकत नाही. तेव्हा त्यांच्या प्रभावाला निव्वळ भावनिक आणि प्रसंगाधारित ठेवलं तर त्यांचा लाभ दुसऱ्या पक्षालाच होत राहील. त्यांना आज गरज आहे ती म्हणजे दीर्घकालीन संघटना उभारण्याची, स्वतःची स्पष्ट विचारधारा असलेली रणनीती तयार करण्याची आणि राष्ट्रीय पक्षाच्या जोरखड्यातून स्वतःला पूर्णपणे मोकळं करण्याची. त्याशिवाय ब्रँड आहे, ओळख आहे, पण बहुमत नाही, ही स्थिती बदलणार नाही. हाच विचार सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याची वेळ आली आहे. कारण फक्त नावाच्या ब्रँडवर जगणारी राजकारण निवडणूक तर जिंकू शकतात, पण जनतेचा विश्वास तो फक्त विचार आणि संघटनावर टिकतो. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.